तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? इथं चांगले असतील तर मित्रांनो चाललंय आमचं सकाळ सकाळमध्ये कोकरी पाजण्याचं काम. आता कोकरी बिकरी पाजणं, मग मेंढरं सोडू आम्ही. तर पाऊस पण फार पडतोय आमच्याकडे, बरंच आठ दहा दिवस होऊन गेले तसं पाऊसच चालू आहे. चारा पण नाही अजून झालाय, थोडा थोडाच निघतोय. मेंढराला मेंढराला चारा नाही आता अवकाळाची आपण आठ एक दिवस चारा होईपर्यंत. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा होतो कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा. आपण आता कोकरी पाजू, मग मेंढर सोडू. फार शेंबडं पण आणतायत मेंढर, सर्दी होऊन गेली त्यांना पावसाची. मग त्यांच्या नाकांनी शेंबडाचे शेंबडे, बाकीच्यांनी शिखरलेत. तर इथं आमच्या शेताजवळ मेंढर बसाविलेत. कांद्यांची पण अवकाळाचे कांदा पण वल्ल करून देतो. घडी घडी झाक झाक उघड उघड करणं पडतात त्यांना. तर चला मित्रांनो, आपण आता आपल्या मेंढरांकरता हरीला हे कांदे बिंदे फेकून देऊ, म्हणजे चांगले जे मोत्र्यान त्या, पण मेंढराला चारा आहे नाही म्हणून आता थोड्या सोडायच्या आहेत त्यांना नाश्ता देण्यासाठी. तर चला टाकून देऊ आपण, तिकडे पसरवतायत. आलेत मेंढरा आता कांद्यावरती. तर मित्रांनो आता इथनं वाडा हलवावं लागेल, कांदे चारून काहीच मजा नाही, मेंढर सगळे चिप लागून चाललेत. म्हणून मी चाललो आता पुढे पुढच्या गावाला चारा बघण्यासाठी मोटरसायकलवर. तर चला सापडतो का नाही तिथं कांदे बिंदे घेऊ आपण, चारा नसेल होईल तर. झोपडी तिथं जातो मित्रांनो मी आता, त्याला विचारतो. मित्रांनो इतकुशाच कांद्याचे ते हजार आणि पंधराशे रुपये लावतोय, म्हणून काय घेतले नाही मी. चारा बिरा बरा झालेला आहे. तर आता आम्ही वाडा घेऊन चाललोय, जेवण खाऊन चाललंय सगळ्यांचं. तर आता इथनं हलायचंय. तर चला मित्रांनो, झालंय आपलं जेवण बिवण, आता वाडा उठण्याची तयारी आहे, चाललंय. बिराडाची पण बराबरी गाड्यात. तर आता आपले तिकडं कोथिंबीर टाकतायत, ती थोडी टाकण्याची मदत करून. इकडं बरंच वल्ल वावर आहे, अजून सुकवलेलं नाही बघा, इकडं कोरडं आहे, तितक्यात टाकून द्यायची आता. पहिले पण आज वाडी सोबत निघून जातील म्हणून त्याला उद्याच वाप येईल असं वाटतं. आज पाऊस जर नाही आला तर उद्या येऊन लागेल. इथं पण वल्ल वल्लच आहे, पण घ्यायची टाकून. दोन पाकट टाकली का तीन?
तीन पाकट टाकलेत वाटत. टप्पा इतकीच. एक किलोचं एक पाकिट, एक किलोचं का अर्धा किलोचं? दीड किलो. टप्पा पैसा रे. कोथमीर ब्रँड तेहतीस काय ग्रँडर सिडास. तर मित्रांनो चला आता आपण धनिया टाकून घेऊ. पट्टी पण आली, पट्टी तू पण टाकू लागते. ते हात घाला नको, आपल्याला कागद नसतंय, मोबाईल घालाय पाऊस पाणी. चला आता पूर्ण कात्रीने कापणं पडेल. चला मस्त पैकी गडी बिडी करून घेऊ. निघा रे, पळा पळा, असं पळतो मित्रांनो. हा मग कवा सांगशील, इथली पातळी टाकली. तर मित्रांनो इतकी टाकली काटकी इथली धन कोथमीर बघून घ्या, अशी टाकली पातळे पातळे. तिकडे चालले आहेत सऱ्या बिऱ्या पाडायच्या आता. अशा सऱ्या पाडतोय काय त्याला खात जमत नाही. बघून घ्या, वखरून नाही दिलं त्याने, वखरला असतं तर एक नंबर झाला असता. अजून याच्यात पाणी भरायचं आता. तर मित्रांनो भाव गेलाय आता थोडी नेरी करण्यासाठी. देतो. दहा बारा किरा. काय झाली? दाटला जरी अंधार हलावू नको, आहे राहू दे तिथं, काय तिथं उभा राहू दे.
दुपार झाली, आता आपण कोकरी बिकरी कवळाली बांधू, बाहेर काढून देऊ खाटे खाली तिकडे आणि मेंढर हुंडरायचे. चला मित्रांनो, आमची झाली वाटचाल सुरू. बघा वाटाने चालले आहेत मेंढर निघून. वाडा राहिलाय माग, आता वाडा पण येईल थोड्या टायमात. राहिला आमचं घर आणि ते मागेच. आता चला पुढे पुढे वाडा पडतो, ते धावतो तुम्हाला मी. आता वाटाने चारत चारत घेऊन जाणार आहेत, असं वळावत वळावत थेट पुढच्या तळापर्यंत चालली जमना पण मोर मोर थेट असं आता साईड देत देत गाडी येतात. त्याच्या मोटरसायकल काय लहानच रोड आहे, लहान लहान गाडी येतात. इथं दिली मित्रांनो मेंढर वळावून. बघून घ्या, मस्त चारा आहे शेताच्या बांधाने, कांद्याचं शेत आहे. हा लवण आहे, इथं चरतायत मेंढर आता. तर मित्रांनो फार पसीना येतोय बघा, आज पण पाऊस येतो का काय, फार गरम केलंय मित्रांनो. ऊन फार झालंय तर मेंढर सुद्धा चाला ना, काय की बागे बागे चालतायत, तोंड वाजतायत, इतकं ऊन आहे, बकऱ्या मागं पळतायत. का मेंढर फार ताण आलून गेली आहेत, हवाची ताण लागली त्यांना. आता पाण्यावर नेत आहेत, पावसाचं पाणी संगलेले धरणामध्ये, पाणी पण गडूळ आहे मित्रांनो, तसेच पेतायत आता मेंढर. पावसाचं साचलेलं आहे म्हणून गडूळ आहे ते. गरमही झालंय का काय ते, गाळा ते काय गरम बिरम नसेल वाटतं. पुढं कसं काय वाट, पुढं पण पाणी काय पुढं बरं आहे, पहिले होतं का काय शेवाळे. मला आता पाणी बिनी पेली निघली मेंढर आमची. तीन वाजली, धरण राहिले मागे. जंगल बी अजून निळा झालेला नाही, आता थोडा थोडा होतोय, हिरवी हिरवी झाड, पाणी गेले त्यांच्यात दोन पावसाचं. त्या गावाच्या विहिरीत इथे एक तिथे एक. आता चाललो आम्ही चारत चारत या राणा राणा जंगला जंगलाने. वाघ पण असतो मित्रांनो या या जंगलामध्ये, या डोंगराच्या तिकडं. आम्हाला पावसाळ्यात माझ्या एक मेंढीला धरून घेतलं होतं.
तर मित्रांनो बघून घ्या, मला सापडली करवंदाची झाडे, दोन चार पिकलेले आहेत. ते तोडतो मी. तर तुम्ही काय म्हणता? ओ मेंढर पण तोडू देऊ नाही राहिले. इकडे वीट बघा कच्ची आहेत, बाकी आता पिकतीलच ती. चला मी दोन तीन तोडून घेतो. मेंढर वाट रस्त्यावर आहे, तिथे बराच गुच्छा आहे बघा, काळा काळा. तर इथली सापडीत बघा कसा चिकबिक असतो त्यांचा. तर आता मी मस्त खात खात चालेल. एक नंबर लागतात खाटे, म्हणजे खाटे खाटे लागतात गोड. फू. मस्त टेमराचे पाला बघा, टेमरं एकदम पिलवारून गेली आहेत पावसाने. मस्त कवळी कवळी पानं फुटली आहेत टेमरांना. चा साग पण पिलवायला लागेल. त्या सगळे झाडांना पालवी फुटली. ता मेंढर मस्त खातात त्या झाडाची पालट. जमना नाही खाऊ राहिले, चारा पण नाही तिच्या तोंडात नाही येऊ राहिला. मित्रांनो हा इतका घनदाट जंगल होता ना, संपूर्ण आदिवासींनी झाड तोडून टाकली आहेत आणि इथं आता ती शेतं काढत होती, म्हणून ह्या साली सरकारने इथं त्यांच्या खणून दिले आहेत खड्डी खड्डी, त्यांनी बंद केलं नाही ते सगळे शेतं करून दिले. चा आओ आओ आपली आपली मेंढर ॲनिमल्स जंगलाच्या बाहेर. कवाची ती जंगलात ठाकीच घाबरायची. आज पहिला दिवस होता त्यांचा म्हणून चाललोय आपो. आता वाडा कुठं पालडा आहे पुढं ते बघत बघत. मित्रांनो पाच वाजून गेली आता. आले तर आमचे मेंढर. तिथं वर वाडा आहे आमचा, मग करायच्या तिकडं. इथं चरतायत उमराकडं, बाकी पळून गेली.
चा मित्रांनो, इथं मस्त नागरबोचा झालेला आहे. काय म्हणता तुम्ही? लवाळी. आम्ही लवाळी ना आमच्या भाषेत नागरबोचा मस्त झालेला आहे. आता मेंढर इथं हाकटायचे आहेत. शेतकरी चरू देतो का नाही, त्यांचे घाण पाक होऊन जाते तरी चरू देत नाही बाकीचे. इतके हे असतात बाकीचे बरे, बाकीचे नाही चारू देत. चा काय करणार, त्यांचं वावर असतं, त्यांची दादागिरी, त्यांची पावर. तर यू काय त्या चरणारही नाही, त्या वच्च वच्चच करत फिरते. पुढच्या बांधाला शिवल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. हाय. मंग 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 करून खाव ना. तर तर मित्रांनो, झाली संध्याकाळ. अजून सूर्यदेव इतका आहे, साडेसहा वाजून गेली. आता आम्ही पण बागी बागी आमच्या वाड्याकडे निघतो. आणि या जांभळा खाण्यासाठी मस्त जांभळं पिकलेली आहेत. बाकी बाकी कच्ची आहेत, अजून काय पिकलेली नाही. नाही एक खास खाऊन बघतो. आज बरे दोन रानमेवे गावली. हम्म. फार आंबट आहे. गुड्डीला घेऊन जातो. हा एवढे खास पिकलेले नाही ते. मेंढरांना पण त्यांच्या कोपऱ्याची ओढ लागली. वाड्याकडे फार पळता येते आता, चरून यायलेत. तर वाड्या भोवताली चरून घेतील ते. चालले ते आता बागी बागी. वाडा आहे डोंगराच्या वर आहे आमचा. फायनली भेटला आपला वाडा मित्रांनो. बघून घ्या, जाळी बिळी बायांनी लावून ठेवली वाडग. नागरेल नागरेल वावरामध्ये कोकरी बिकरी मिळतायत. गुड्डी बिड्डी काय खाते का? गुड्डे काय खाते गुड्डी? खिचडी खाते म्हणा नाही देत. हे एक
हो म्हणा किती ना वाढू.
ये तू देते का मला? हे एक दोन दोन धर.
ए देते का नाही का?
टाण टाण. काय
देते का नाही?
काय काय इकडे
खिचडी नाही दे ना.
धर तर कुठे आको एकदा.
जांब.
बी थुकून द्या, बी थुक. हा हो, बी सुद्धा चावून टाकले तिने. वरचा वरचा खाना, हम्म वरचा वरचा खा, आंब्यावानी खा असं. अरे खा ना ते खा ना. येडी जेवाला शेंबडी भारी काय नाही ना, वंगाळ आहे ना. तर मित्रांनो, आम्हाला गेली होती भूक लागून, मस्त पहिल्याच खिचडी होईल शेंगदाणा टाकून बघा. आता खातो या खाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग इथंच, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.
मला पण.